मित्रांनो नमस्कार. TETचा सराव करत असताना आपल्याला असे अनेक प्रश्न समोर येतात की ते दिसायला सोपे असतात, परंतु छोटीशी मायनर चूक केली की आपल्याला आपला तो गुण किंवा मार्क जात असतो. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये 10 ते 15 प्रश्नांचा सराव करणार आहोत, जेणेकरून आपल्याला उद्या 13 दिवसानंतर येणाऱ्या जी TET परीक्षा आहे त्यामध्ये आपला एकही मार्क कटायला नको. चला तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही सुद्धा पेन आणि वही घेऊन हे सगळे सोपे सोपे जे गणिताचे प्रश्न आहेत ते आपण एकत्र सोडवूया. बघा, या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच फायदा होईल की छोटे छोटे प्रश्न कशा पद्धतीने सोडवले जातात. बघा, 1200चे 8% बरोबर 400चे किती टक्के? सोपा प्रश्न आहे की नाही? मग आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. अगोदर 1200चे 8% आपण काढून घेऊ. बघा, 8% म्हणजे काय असतं? 8 छेदस्थानी 100, बरोबर आहे. मग 1200चे म्हणजे काय, तर या दोघांमध्ये गुणाकार असतो. मग 1200चे 8% हे काढता आलं पाहिजे. आता बघा, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 12 8 96. ठीक आहे, एवढं आपल्या लक्षात आलेलं आहे. 96 म्हणजेच काय झालं, 1200चे 8% झाले. पुढचा प्रश्न काय विचारला, हे अतिशय महत्त्वाचं आहे. 400चे किती टक्के म्हणजे 96 म्हणजे 400चे किती टक्के. आता या ठिकाणी मात्र आपल्याला मांडणी करता आली पाहिजे. बघा, एक पद्धत आहे, 400 हे 100% आहे, एवढं तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल. 400 हे 100% आहे, मग 96 किती टक्के, बरोबर आहे. अशा पद्धतीची जर मांडणी आपल्याला आली तर निश्चितपणानं आपल्याला उत्तर काढणं अतिशय सोपं जाते. बघा, आता या ठिकाणी काय करायचं, तिरपा गुणाकार करायचा. 96 गुणिले 100 छेद 400. बघा, आता लगेच उत्तर आपल्याला येणार आहे. हे 2 0 गेले, 0 गेले, 4 ने 96ला भाग देऊया, 4 दुने 8, 4 चौक 16. ठीक आहे, उत्तर मिळालेलं आहे 24%. म्हणजेच 1200चे जे 8% आपलं 96 उत्तर आलं होतं ते 400चे 24% आहे. तुमच्या लक्षात आलं का? उत्तर आलेलं आहे 24%. आता घेऊया पुढचा प्रश्न. बघा, आपल्या समोर आहे सेम टू सेम तशाच प्रकारातील हा दुसरा प्रश्न. एक्स बरोबर एक्सचा 12% म्हणजेच इथं चा करूया आपण एक्सचा, एक्स म्हणजे एक अंदाजे संख्या, एक्सचा 12.5% हा 2500च्या 8% याच्या बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे या दोघांची व्हॅल्यू 1 आहे. तर एक्स बरोबर किती? मग आता या एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे. आता आपण एक मांडणी करून घेऊया. बघा, एक्सचे 12.5% ठीक आहे, 12.5% आपण असं लिहिले तर काही अडचण असणार नाही, कारण 12.5% म्हणजेच आपण छेद 100 घेतो. एक्सचे 12.5% हे 2500च्या 8% एवढे आहेत. आता 2500च्या 8% आपण काढून घेऊया. ठीक आहे, 2500चे 8%, 8% म्हणलं की 8 छेद 100. आता 2500चे 8% किती आहेत आपण काढून घेऊया. 2 0 गेले, 2 0 गेले, आहे का नाही. आता 8चा आणि 25चा गुणाकार म्हणजे 8 पंचे 40, 4 8 2 16 आणि 4 20, म्हणजे 200. ठीक आहे, बघा 2500चे 8% म्हणजे 200 आलेले आहे. तर कशाचे 8% परत 200 येतात, हे आपण करूया. आता ही मांडणी आणि हे 200 एकत्र करून घेऊया. बघा एक्स चे 12.5% बरोबर 200, अशा पद्धतीची मांडणी आपण केलेली आहे. म्हणजेच एक्स चे 12.5% म्हणजे 200. आता तुमच्या लक्षात आला असेल की या ठिकाणी हे 100 आपण इकडे जर नेले तर गुणाकार होतात. ठीक आहे, आणि हे 100 आपण इकडे घेऊन गेलेलो आहे. आता राहिले आपले काय, एक्स गुणिले 12.5%. मग 12.5% आपण काय केलेलं आहे या ठिकाणी छेदस्थानी आलेला आहे, कारण की गुणाकाराचे बरोबरच्या इकडे गेल्याच्या नंतर भागाकार होतात. आता बघा या हे जे आहे ते सोडून घेऊया. आता या ठिकाणी जो पॉईंट आहे हा घालवण्यासाठी आपण सिंपल इथे एक 0 वाढवला की हा पॉईंट निघून गेलेला आहे. आता या ठिकाणी आपण भाग दिल्याच्या नंतर 20 ने भाग देऊया. 20, ठीक आहे, <clears throat> 20 पंच 100 किंवा 25 ने भाग देऊया. 25 5 125, 25 8 200, 25 ने या ठिकाणी भाग दिला आहे. ठीक आहे, परत 5 ने भाग देऊया, 5 2 10, म्हणजे या ठिकाणी आलेले आहे 200. आता 8चा आणि जर 200चा गुणाकार केला तर काय होतात 1600. ठीक आहे, उत्तर काय आलेलं आहे 1600, म्हणजे 1600 एक्स बरोबर 1600, 1600चा 12.5% हा 2500च्या 8% एवढा आहे. ठीक आहे मित्रांनो, अतिशय सिंपल पद्धतीने ह्या ठिकाणी सगळी क्रिया आपल्याला करायची आहे. कोणतीही गोष्ट आपल्याला चूक होऊ द्यायची नाही, जेणेकरून सोप्या प्रश्नाचा जो एक गुण आहे तो आपला जाणार नाही. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर बघा मित्रांनो, प्रश्न कसा आहे बघा, एक मोटरसायकल 18,000 रुपयाला विकली तेव्हा 12.5% नफा झाला, तर मोटरसायकलची खरेदी किंमत काय किंवा किती असेल? पर्याय दिलेले आहेत 16,000, 15,000, 20,250 आणि 15,750. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जास्त काही लॉजिक लावायची गरज नाही, आपल्याला उत्तर पटकन काढायचं आहे. बघा आपल्याला काय करायचं, फक्त 12.5% आणि खरेदी किंमत, ठीक आहे, 12.5% आणि खरेदी किंमत दोन्ही मिळून या ठिकाणी झाली पाहिजेत आपली 18,000, हे का नाही. मग आपण काय करू, पहिला पर्याय घेऊन टाकू पटकन. पहिला पर्यायाचे आपण 12.5% काढू.
बघा 12.5% आपल्याला काढायचे फक्त, आणि 16,000 आणि 12.5% हे जर 18,000 होत असले तर आपलं ते उत्तर असणार आहे. बघा या ठिकाणी 2 0 2 0 कटले. आता 12.5% म्हणजेच हे 12.5 म्हणजेच आणि गुणिले 160, या दोघांचा गुणाकार किती येते बघूया. बघा 0 ने गुणले की 0, 6 6 पंचे 30, 6 2 12, 13 14 15 आणि 6 1 6 आणि 7. गुणाकार आपल्या सगळ्यांना येत असतो, तो आपण क्विक करायचा, परंतु मायनर चूक होऊ द्यायची नाही. बघा आता या ठिकाणी काय आलेलं आहे, 20,000 उत्तर आलेले आहे, परंतु वर पॉईंट असल्यामुळे आपल्याला काय करणार, आपण पॉईंट एक अंक सोडून पॉईंट देणार. उत्तर काय आलेलं आहे बघा आपलं 2,000, म्हणजेच 2,000 काय आलं आपलं 12.5% कशाचे, 1,600चे, 16,000चे. मग 16,000चे जर 12.5% 2,000 आले म्हणजे 12.5% फायदा झाला, म्हणजे 16,000वर ही झाली खरेदी किंमत अधिक हे 2,000 जर फायदा आपण त्याच्यामध्ये टाकला तर आपली विक्री किंमत काय होते, 18,000 होते. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 16,000, पर्याय क्रमांक 1. अशा वेळेस काय करायचं, जर आपल्याला पर्याय दिलेले असतील आणि पर्यायावरून जर आपल्याला सोपं या ठिकाणी जात असेल तर पटकन आपण त्या पर्यायावरून उत्तर काढणं या ठिकाणी सोयीस्कर ठरणार आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी 16,000 आपलं उत्तर आलेलं आहे. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 4 घड्याळाची विक्री म्हणजे विक्री किंमत 5 घड्याळाच्या खकी एवढी म्हणजेच खरेदी किंमत एवढी, तर या व्यवहारात किती टक्के नफा तोटा होईल. बघा अतिशय सिंपल आहे, 4 घड्याळाची विक्री किंमत म्हणजे विक्री किंमत 5 घड्याळाच्या खरेदी किमती एवढी आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, फक्त सोप्या पद्धतीने आपण सोडवायचंय. आपण काय करूया, खरेदी किंमत 100 एका वस्तूची किंवा एका घड्याळाची किंमत 100 मानूया, म्हणजे 4 घड्याळाची किंमत किती होईल आपल्याला विक्री किंमत, किंवा 5 घड्याळाची खरेदी किंमत किती होईल, जर 100 रुपये मांडली तर 500 रुपये होईल, बरोबर आहे. मग 4 घड्याळाची विक्री किंमत आहे ती, म्हणजेच 4 घड्याळं ही आपण कितीला विकलेली आहे, 500 रुपयाला, बरोबर आहे. म्हणजेच आपण 4 घड्याळाची जर जी किंमत होती 400, 4 घड्याळाची खरेदी किंमत किती असणार आहे मग 100 रुपयाप्रमाणे 400, परंतु ते विकले किती आपण 500ला, म्हणजे 5 घड्याळाच्या खरेदी किमती एवढी आपण विकलेली आहे, म्हणजेच 100 रुपये या ठिकाणी फायदा झाला, बरोबर आहे. मग आपल्याला इथं लक्षात येते की 400 याच्यावर 100 रुपये फायदा झालेला आहे, बरोबर आहे. मग पुढं काय विचारलेलं आहे, तर किती टक्के नफा अगर तोटा. तर आपल्याला इथंच लक्षात येते की 4 घड्याळ ही 400 रुपयाला खरेदी केली होती, परंतु 500 रुपयाला विकली, म्हणजे तिथे नफा झाला असणार. परंतु नफा किती झाला असणार आता हे आपण काढूया, बरोबर आहे. बघा 400 वर 100 रुपये झाला, ठीक आहे. 400 रुपयाची घड्याळ होती, त्याच्यावर 100 रुपये झाला, तर मग 100 रुपयावर किती होईल, म्हणजे आपल्याला टक्केवारी म्हणजे काय असते, 100च्या प्रमाणात काढायची असते. मग आपण इथं आता हे सोडून घेऊया. बघा हे सोडून घेऊया. मग इथं असतो तिरपा गुणाकार, 100 गुणिले 100 आणि हा जो 400 आहे तो घ्यायचा इकडे भागाकारात, ठीक आहे. हे 0 हे 0 0 0 कटले, मग 4 25 चौक 100. मग अगोदरच आपल्याला कळायला होतं की 400 रुपयाची या ठिकाणी 400 रुपयावर 100 रुपये फायदा झाला होता, म्हणजेच नफा. मग आपण जर टक्केवारीत काढलं तर 25% इथे नफा होतो, ठीक आहे. अशा पद्धतीनं अतिशय सिंपल पद्धतीनं आपण हे गणित सोडवू शकतो. गणित दिसायला सोपं आहे, जर विचार केला तर थोडंसं किचकट वाटू शकतं, परंतु अतिशय कमी लॉजिकमध्ये आपण हे प्रश्न सोडवलेला आहे. चला तर पुढचा प्रश्न. यापुढील प्रश्न सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यावर या घटकावर आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा कुठल्याही पद्धतीची जास्त मोठी ट्रिक्स वगैरे नाही, ट्रिक्स लक्षात राहत नाहीत आपल्या, म्हणून आपण काय करायचंय, आपली विचार क्षमताच तशी बनवायची की आपल्याला त्यामधलं आकडेमोड जमली पाहिजे. बघा एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 1000 व 1050 आहे, म्हणजे सरळ व्याज 1000 आहे, एवढं आपल्या लक्षात आलं. चक्रवाढ व्याज हे 1050 आहे आणि किती वर्षाचे आहे, 2 वर्षाचे आहे. तर आता आपल्याला काय माहिती आहे, सरळ व्याज, सरळ व्याजाचं सूत्र आपल्याला माहिती आहे. सरळ व्याजाचं सूत्र काय आहे, मुद्दल दर मुदत, ठीक आहे. मुद्दल दर मुदत आपण असं टाकत असतो, कोणी मुदक टाकतं, ठीक आहे. त्यानंतर मुद्दल दर मुदत, मुदत म्हणजे वर्ष आणि खाली टाकणार आहोत आपण 100, ठीक आहे. मुद्दल दर मुदत भागिले 100 हे आहे सूत्र. आता सरळ व्याज आपल्याला देऊन टाकलेलं आहे, मग सरळ व्याज किती आहे, 1000. सरळ व्याज किती आहे, 1000, बरोबर. मुद्दल, मुद्दल म्हणजे आपल्याला काढायचे आहे, सरळ व्याज म्हणजे मुद्दल काढायचे आहे. दर दिलेला आहे, सॉरी दर पण दिलेला नाही आपल्याला, आणि मुदत काय दिलेली आहे, 2 वर्ष. मग 2 वर्ष गुणिले, आता या ठिकाणी मुदत आणि दर दोन्ही पण दिलेलं नाही, मग त्याच्यापैकी आपण काय करायचं, एक ऑप्शन मधलं घ्यायचं. आता ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, ऑप्शन मध्ये दिलेलं आहे 5 6, 5, 10, 12 असे ऑप्शन दिलेले आहेत. बघा 5, 5%, 12%, 10%, 20% असे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. मग आपण काय करूया, एक घेऊन टाकू, 5 घेऊया. ठीक आहे, आता आपल्याला काय येणार आहे हे बघा, या ठिकाणी मुदत मिळाली आहे, दर मिळाला आहे. आता इथं मुद्दल आपल्याला निघणार आहे आणि 5 आपण काय केला, ऑप्शन मधला घेतलेला आहे. जर हा ऑप्शन येत नसेल तर आपण पटकन दुसरा ऑप्शन घेऊ शकतो. म्हणजे आपण जाणार आहोत ऑप्शन थ्रू. ठीक आहे, आता बघा हे 100 इकडे आलेले आहेत म्हणजे गुणाकार. ठीक आहे, बघा हे गेले गुणाकारामध्ये आणि हे दोघं जण जे 2 आणि 5 आहेत ते येणार इकडे भागाकारामध्ये. ठीक आहे, जागच्या जागेवर आपण आकडेमोड केलेली आहे. म्हणजे आता आपल्याला काय आलेलं आहे, मुद्दल बरोबर 100 गुणिले 1000 आणि छेदात दिलेले आहेत 2 गुणिले 5. हे करतोय आपण सरळ व्याजाचं, चक्रवाढ व्याजाचं पुन्हा पटकन करणार आहोत आपण. ठीक आहे, चक्रवाढ व्याजाचं 2 वर्षाचं न करता आधी 1 वर्षाचं करणार आहोत. बघा 5, आता या 5 ने या <clears throat> 100ला आपण जर भाग दिला तर 20 येतं आणि 2 न जर भाग दिला 20ला तर 10 येतं, म्हणजे 10 दुने 20. आणि या 10चा आणि 10चा आणि 1000चा जर गुणाकार केला तर उत्तर येतं 10,000. ठीक आहे, बघा 10,000 काय आलं आपलं, मुद्दल आलं. ठीक आहे, आता आपल्याला काय आलेलं आहे, 10,000 मुद्दल आलं. कशाचं, 5 रुपये, 5 या टक्क्याने जर आपण घेतलं तर 10,000 आलं, 1000. आता या 10,000चा हे जे चक्रवाढ व्याज आहे हे 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज हे 1050 येते का बघूया आपण. ठीक आहे, चला तर बघूया. आता हे याच्यावरून आपल्याला मुद्दल मिळाली, सरळ व्याजावरून मुद्दल मिळाली. आता या मुद्दलवरून आपण काय करू, चक्रवाढ व्याज बरोबर येते का बघू, नाहीतर आपल्याला पर्याय लगेच आपल्याला दुसरा मिळणार आहे. दुसऱ्या वेळेस आपल्याला एवढी क्रिया करायची गरज नाही. बघा आता आपण आपल्याला काय मिळालेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी मुद्दल ही 10,000 मिळाली होती, एवढं ठीक आहे, 10,000 मुद्दल मिळाली होती. त्याच्यानंतर आपण दर घेतला होता 5, आणि या ठिकाणी मुदत होती 2 वर्ष, तर त्याच्याऐवजी आपण 1 वर्ष घेणार आहोत, कारण की चक्रवाढ व्याज हे एका एका वर्षानं काढायचं असतं. आता चक्रवाढ व्याज बघा या ठिकाणी आपण ही क्रिया सोडून घेऊया. या ठिकाणी 2 0 गेले, 2 0 गेले. आता याचा जर आपण गुणाकार केला तर 5 1 5 आणि 5 गुणिले 100 जर केलं तर उत्तर येतं 500. आता हे जे 500 आहे हे जे 500 आहेत हे या मुद्दलामध्ये मिळवायचे आणि परत एका वर्षाचं व्याज काढायचं, त्याला म्हणतात चक्रवाढ व्याज. आता हे झाले 10,000 आणि हे 500 म्हणजे 10,500, 10,500. आता या 10,500चं परत एका वर्षाचं व्याज काढायचं आपल्याला, म्हणजे गुणिले 5 गुणिले एक वर्षाचं परत व्याज भागिले 100. आता हे परत आपण एकदा सूत्रामध्ये सगळे अंक टाकलेले आहेत बघा. आता या ठिकाणी परत हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 5 1 5, 105, 105 गुणिले हे 5, काय उत्तर येईल? 5 5 25, 5 0 0 2 5 1 5, म्हणजे 525. म्हणजे या दुसऱ्या वर्षाचं चक्रवाढ व्याज काय आलं? 525. आणि पहिल्याचं काय आलं होतं? 500. म्हणजे जर दोन्ही वर्षाचं, 2 वर्षाचं आपल्याला काय सांगितलेलं आहे? 2 वर्षाचं. मग आपल्याला जर 2 वर्षाचं व्याज काढायचं असेल तर 500 अधिक हे 525 म्हणजे किती आलं? 1025. पर्याय बरोबर आहे का? नाही. बघा इथं काय म्हणले, चक्रवाढ व्याज 1050 रुपये, म्हणजे जर 5 रुपयाने घेतलं आपण, 5% घेतलं तर 1025 होते चक्रवाढ व्याज, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे 10, 10, कारण दुप्पट, 5च्या दुप्पट 10 आहे, मग इथं 1050, 10% जर व्याजदर असला तर चक्रवाढ व्याज 2 वर्षाचं 1050 होणार आहे. म्हणजे आपल्याला पर्यायावरून उत्तर मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवला, अतिशय फास्ट सोडवणं होते, एका मिनिटाच्या आत हे उत्तर निघतं. चला तर आपण घेऊया आता पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, प्रश्न कसा आहे बघा, 20% सूट मिळाल्यामुळे संजयला एक वस्तू 688 ला मिळाली तर वस्तूची मूळ किंमत किती? आता असे प्रश्न अनेक येत असतात बघा, मूळ किंमत काढायला सांगतात. आता इथं बघा किती सोपं आहे बघा, 20% सूट, ठीक आहे. 20% सूट म्हणजे काय, आपण पूर्ण जे गणित सोडवतोय त्या गणितामध्ये आपल्याला एक लक्षात आलं टक्के, टक्के म्हणजे छेदस्थानी 100 बस. आता 20% सूट आहे म्हणजे 100वर किती सूट आहे? 20 रुपये. म्हणजे बघा 100वर 20% आहे किंवा 20 रुपये आहे तर 688 ला मिळाली, बरोबर आहे. मग 688 आपल्याला इथं कुठे लिहायला मिळेल बघा, 688 ला मिळाली तर वस्तूची मूळ किंमत किती, म्हणजे या ठिकाणी 100 रुपयाची किंमत किती, 100 रुपयाची जी वस्तू आहे ती तिच्यावर 20% सूट मिळाली, म्हणजे ती या ठिकाणी जर आपण असं लिहू शकतो 80 रुपयाला मिळाली, ठीक आहे. 100 रुपयाची किंमत, 100 रुपयाची वस्तू 80 रुपयाला मिळाली म्हणजे 20% सूट देऊन ही किंमत आहे. तर 688 ही जी किंमत आहे ती आपल्याला इथे लिहिता येईल.
ठीक आहे, बघा सूट देऊन ही आहे म्हणजे त्याची मूळ किंमत या ठिकाणी वाढणार आहे. मग मूळ किंमत किती, प्रश्नचिन्ह. ठीक आहे, बघा 100ची वस्तू 80ला 20% सूट देऊन. ठीक आहे, मग 688 हिची मूळ किंमत किती, सिंपल पद्धतीनं, वेगळ्याही पद्धतीने याला सोडवता येतं. आता बघा 688 गुणिले 100 भागिले 80. आता हे जर आपण सोडून घेतलं तर 1 0 गेला, 1 0 गेला, बे पंच 10, बे चौक 8. आता याने इकडे भाग देऊ, 4 1 4, 4 7 28, 4 दुने 8. आता 172 गुणिले 5 हे सोडून घेऊया. 5 दुने 10, 5 7 35, 36, 5 1 5, 6 7 8. उत्तर आलेलं आहे 860. म्हणजेच 860 या ठिकाणी येईल. म्हणजे इथं बघा, इथे लिहून घेऊया आता आपण 860, म्हणजे मूळ किंमत 860 होती, त्याच्यावर 20% सूट देऊन 688 झाले, बरोबर आहे. आता हेच गणित तुम्ही पर्यायावरून सुद्धा करू शकता की कुठल्या पर्यायाचं 20% जर वजा केलं तर 688 होईल, हे पण येऊ शकते. बघा त्या पद्धतीने करू. 860 जर पर्याय आपण घेतला तर 860 हा जर पर्याय घेतला तर याचे 20% आधी काढून घ्यायचे. ठीक आहे, बघा 86 गुणिले 2 जर केलं, 86 गुणिले 2 जर केलं तर बेसकम 12, 8 दुने 16 आणि 1 17, 172 होतात. म्हणजे 860चे 20% 172 होतात. मग त्या या मूळ किमतीतून जर आपण वजा केले 860 वजा 172 तर आपल्याला 688 यायला पाहिजे. ठीक आहे, सूट दिलेली आहे म्हणजे वजा करायचे. 10तून 2 गेले 2, 8, 5तून 7 जात नाही, 15तून 7 गेले 8 आणि इकडे 7 बाकी होते, 7तून 1 गेला 6. ठीक आहे, 688 आलं. पर्याय थ्रू जा किंवा अशा पद्धतीने लॉजिकनं जा, सिंपल आहे, आपण करू शकतो. चला तर घेऊया पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे सरासरीवर आहे. 59 विद्यार्थ्याचे सरासरी वय 12 आहे, 12 वर्ष आहे. शिक्षकाचे वय मिळवल्यास सरासरी वय 12.5 होते. ठीक आहे, 12.5 होते, तर शिक्षकाचे वय किती? आता आपल्याला काय सांगितलंय, तर आपल्याला सांगितलंय शिक्षकाचे वय, आता सुरुवातीला आपण एक लक्षात घ्या, सरासरी काय सांगते? सरासरी सांगते सर्व मुलांच्या वयाची बेरीज भागिले विद्यार्थ्याची संख्या. म्हणजे सर्वांची जर बेरीज एक्स असेल, सर्व विद्यार्थ्यांची जर बेरीज, विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज जर एक्स असेल तर भागिले त्याला आपण काय करणार? 59, बरोबर आहे. मग याचं काय सरासरी काय येणार? 12. एवढं तर तुमच्या लक्षात आहेच. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथं काय करणार? एक्स काढावं लागणार. पुढे आता आपण जेव्हा शिक्षक त्यामध्ये मिळवू तेव्हा फक्त इथं काय होणार? वरची बेरीज काय आहे माहित नाही आपल्याला, परंतु खाली काय येणार? 60. 60 का झाले? कारण शिक्षक वाढलेले आहेत. मग शिक्षक वाढल्याच्या नंतर त्यांची सरासरी पण वाढली, काय झाली? 12.5. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी आपल्या क्लिअर असल्या पाहिजे. आता आपल्याला काय करायचं? फक्त शिक्षकाचं वय काढायचं. आता या दोघांचा गुणाकार करू आणि या दोघांचा गुणाकार करू आणि त्यांची वजाबाकी करू, सिंपल. आता बघा 59 गुणिले 12 इथं करून घेऊ. 59 गुणिले 12, ठीक आहे, 12 9 अष्टोदशे, 12 पंचे 60 आणि 10 70, 708. म्हणजे विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज काय आलेली आहे? 708 आलेली आहे. ठीक आहे, आता या दोघांची गुणाकार करून घेऊ. 12.5 गुणिले 60, आहे का नाही? अगोदर सरळ गुणाकार करू, नंतर एक अंक सोडून पॉईंट देऊ. 0 6 पंचे 30, 6 2 12, 3 15, 6 1 6 आणि 1 7, पॉईंट दिला म्हणजे 750. आता 750 हे झालं शिक्षकांना धरून सरासरी आणि शिक्षकांना धरून विद्यार्थ्यांची बेरीज किंवा त्यांच्या वयाची बेरीज, आणि इकडं आहे 708. मग 750 वजा 708 करूया. 750 वजा 708 जर केलं तर उत्तर येतं 42. उत्तर येतं 42. 42 म्हणजेच आहे शिक्षकाचे वय. शिक्षकांचे वय अतिशय सोप्या पद्धतीनं. तर असे हे सिंपल उदाहरण होते. आता जाऊया पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर एकदा लाईक नक्की करा, लाईक नक्की करा. पुढचा प्रश्न आपण घेणार आहोत. बघा, बघा मित्रांनो, प्रश्न कसा आहे या ठिकाणी अंतर, वेग, वेळ यावरचा आहे. एक मोटार 5 तासात, ठीक आहे, वेळ दिलेला आहे, 210 किलोमीटर अंतर जाते. म्हणजेच आपल्याला इथे काय दिलं आहे? वेळ आणि अंतर, वेळ अंतर.
ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे वेग काढायचा आहे. काय काढायचं आहे? वेग. अगोदरच्या पहिल्या वाक्यामध्ये आपल्याला वेग काढायचा आहे, तर त्याच वेगाने म्हणजे बघा वेग काढायचा आहे, त्याच वेगाने 7 तासात किती अंतर जाईल, नंतर काढायचे अंतर. सोपं आहे बघा, अगोदर वेग काढायचा. वेग काढायचा म्हणजे या ठिकाणी काय होतंय, भागिले होणार, म्हणजेच वेग बरोबर वेळ अंतर भागिले वेळ होणार. ठीक आहे, अंतर भागिले वेळ होणार, हे सूत्र असतं. मग वेग काढायचा आपल्याला, अंतर काय होतं 210, अंतर होतं 210 आणि वेग आहे 5, वेळ आहे 5 तास. मग आता याचा जर भाग केला तर 5 चौक 20, 5 दुने 10, 42, 42 हा झाला, काय झाला आहे, वेग झाला. काय झाला? वेग. आता याच वेगात 7 तासात किती अंतर जाईल? मग हे होतं आधी वेगाचं सूत्र, हे होतं वेगाचं सूत्र. आता आपल्याला काय करायचंय, अंतर काढायचंय. मग अंतरचं सूत्र काय असणार, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. मग अंतर तर काढायचंय आपल्याला, मग वेग काय आहे 42, 42 आलेला आहे आणि वेळ काय आहे 7 तास. मग किती जाईल अंतर, याचा गुणाकार करूया, 7 दुने 14, 7 चौक 28, 1 29, 294 किलोमीटर हे अंतर उत्तर आलेलं आहे, आहे की नाही. काळ काम वेग म्हणजे याला अंतर वेग वेळ याचे गुणाकार याचे उदाहरण म्हणू शकतो. हे 2-3 आपल्याला प्रश्न जे सूत्र आहेत ते जर पाठ असले तर ही आकडेमोड केली तर असे प्रश्न आपण सहज सोडू शकतो. बघा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न, परंतु असे छोटे छोटे प्रश्न आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले आहेत. या अगोदरच्या सर्व प्रश्नपत्रिका जर आपण तुम्ही अनालिसिस केल्या तर असे प्रश्न विचारलेले आहेत. 0 दशांश म्हणजे 0.025 चे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. तर आपल्याला अतिशय सोपं आहे, सगळ्यांना सांगता येईल, कमेंट करून नक्की कळवा. बघा, असे जर आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर सिंपल आहे. याच्यामध्ये दशांश चिन्ह सोडून जेवढे अंक असतील तेवढे अंक एकवर जर आपण दिले, समजा बघा दशांश चिन्हाच्या नंतर 3 अंक आहेत तर एकवर आपण 3 जर 0 दिले तर 1000 हे छेद घ्यायचा आणि हे 25 आपण वर घ्यायचे. याला म्हणतात व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर. याला संक्षिप्त रूप करता येतं, 25 1 25 आणि 25 चौक 100 आणि 0 म्हणजे 1 अंश छेद 100 हे व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर झालेलं आहे. असंच दुसरं उदाहरण सुद्धा घेऊ शकतो आपण, म्हणजेच 0.25 जर घेतलं तर इथे दशांश चिन्हानंतर 2च अंक आहेत, म्हणून आपण याचं करू शकतो 25 छेद 100, म्हणजेच याचं काय येणार 25 एक 25, 25 चौक 100, 1/4, 1/4 हे झालं त्याचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर. अतिशय सोपं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडलास लाईक नक्की करा. आपण असेच व्हिडिओ दररोज घेऊन येत आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे सोपे सोपे ट्रिक्स आणि अशा पद्धती आपल्यापर्यंत मी पोहोचू शकेल.